मी जी भूमिका घेईन ते स्वतः ती सगळ्यांनी घेतली पाहिजे. ते स्वतःला विश्वज्ञानी प्रवक्ते समजतात. हे काय मी आज बोलत नाही, मी अनेक वर्ष सांगतो की संजय राऊतांना असं वाटतं विश्वातलं सगळ्यांच्या बाबतीतलं सगळं परिपूर्ण ज्ञान त्यांना स्वतःला एकट्यालाच आहे आणि त्यामुळं त्यांच्या भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका कोणी घेतली की ती त्यांना रुचत नाही. आणि आता बघा, जर राऊत म्हणतायत ना की पवार साहेबांनी आदरणीय शिंदे साहेबांचा सत्कार केलेला मला पटलेलं नाही आणि ते नको करायला पाहिजे होतं, म्हणजे पवार साहेबांनी घेतलेल्या भूमिकेपेक्षा विसंगत भूमिका राऊतांची आहे ना, मग राऊतांना म्हणावं महाविकास आघाडीतनं बाहेर पडा ना. तुम्हाला जर महाविकास आघाडीचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांची भूमिका पटत नाही ना एखाद्या इश्यूच्या बाबतीतली, तर मग महाविकास आघाडीत तुम्ही आता मी मगाशी म्हटलं तसं तुमचं उबाठाचं स्थान किती खाली गेलंय हे बघितलंय कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला. पडा बाहेर, तुम्हाला नसेल भूमिका पटत तर मग बघा महाराष्ट्रात तुमची काय अवस्था होती ते.
सर, हे झालं संजय राऊतांचं. महायुतीमध्ये सुद्धा तुमच्या पक्षाकडून अशी काही नाराजी व्यक्त केली जाते का की एवढं धनंजय मुंडे, वाल्मिक कराड एवढं प्रकरण गाजत असताना, दोन दोन महिने त्याच्याबद्दल असंतोष होत असताना कुठलीही कारवाई केली जात नाही, याबद्दल shivsena पक्ष हा नाराज आहे का युतीमध्ये? कारवाईला घेऊन, कारवाई न झाल्यामुळे नाराज आहे का?
आमच्यातलं असं कोणी बोललंय का?
अशी चर्चा आहे सर, दिल्लीतून बातमी आहे सर.
नाही. चर्चा आता तुम्हाला दिल्लीतनं येईल, आणखीन कुठून बातमी येईल, त्या येणाऱ्या बातम्यांवर आम्ही बोलू शकत नाही. पण मी आपल्याला एक सांगतो मॅडम आणि आपल्या सगळ्याच माध्यम प्रतिनिधींना की shivsena ही नाराज होऊन बसणाऱ्यांपैकी संघटना नाही. आदरणीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिवसैनिकांच्या न्याय हक्कांसाठी सतत लढण्याची आणि सतत काम करण्याची भूमिका आम्हाला शिकवलेली आहे, आम्हाला विचार दिलेले आहेत आणि तेच विचार आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. राहता राहिला प्रश्न माननीय मंत्रिमंडळातले आमचे सहकारी धनंजय मुंडे साहेबांच्या बद्दल जी टीका सुरू आहे त्या बाबतीत तुम्हाला स्मरत असेल तर बघा, पहिल्या 2-3 दिवसामध्ये जी भूमिका मुख्यमंत्री म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी घेतली, जी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांनी घेतली, तीच भूमिका उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी घेतली की तीन यंत्रणा धनंजय मुंडे प्रकरणाची चौकशी करतायत, त्या तिन्ही यंत्रणांचे प्राथमिक चौकशी अहवाल समोर येऊ द्यात, त्याच्यामध्ये जर ते दोषी ठरले तर त्यांच्यावर कारवाई करू. कुठं याच्यामध्ये नाराजीचा प्रश्न आहे? तिन्ही नेत्यांची भूमिका एकच आहे की चौकशी अहवाल प्राप्त व्हायच्या अगोदर कारवाई करणं हे योग्य नाही, चौकशी होऊ द्यात, प्राथमिक अहवाल येऊ द्यात. मी म्हणतो सविस्तर चौकशी अहवाल यायला कदाचित वेळ लागेल, साक्षी, पुरावे, जाब जबाब, इव्हिडन्स, पण प्राथमिक रिपोर्ट जे प्रायमा फेसी फाइंडिंग ज्या असतात त्या जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांकडे येतील तेव्हा माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर भूमिका घेतील.